तिळगुळ खाण्याचे प्रचंड फायदे एकदा नक्कीच ऐका. मित्रांनो, तिळामध्ये असे असंख्य औषधी गुण असल्यामुळे त्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. खरं तर तीळ शुक्रवर्धक असल्यामुळे श्रेष्ठ मानले जातात आणि काळे तीळ खालोखाल पांढरे तीळ सुद्धा खाल्ल्याने अनेक आजार दूर होऊ शकतात. ज्यांच्या शरीरामध्ये कोरडेपणा आहे त्यांनी तिळगुळ आवर्जून खावा, परंतु त्यामध्ये वापरताना जुना गूळ वापरायला हवा. मित्रांनो, तिळामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, लोह, फॉस्फरस, सेलेनियम व ब गटातील जीवनसत्वे आणि तंतुमय पदार्थही आहेत. तिळातील कॅल्शियम हाडांसाठी चांगलं तर आहेच, तसेच तिळात झिंक जास्त आहे, जे हाडांचा ठिसूळपणा रोखण्यास मदत करते. मित्रांनो, जुना गूळ खाणे खूपच फायदेशीर ठरतं, कारण नवीन गूळ हा कफ निर्माण करून भूक कमी करतो. गूळ हा स्वच्छ असावा, मलिन असल्यास रक्त, मांस, मेद आणि जंत निर्माण करतो. संधिवातांच्या रुग्णांना व मणक्याच्या विकाराने ग्रस्त असलेल्यांसाठी तिळगुळासारखं औषध कुठेही सापडणार नाही. मित्रांनो, हाडे बळकट करण्यासाठी व ते जुळवायचे असतील तर तिळगुळ हे उत्तम प्रकारे काम करू शकते. मित्रांनो, ज्या स्त्रियांची पाळी जात आहे, मेनोपॉज आहे आणि ज्या स्त्रियांना व मुलींना पाळीमध्ये त्रास होतो अशांसाठी तिळगुळ एक जबरदस्त औषध आहे. ज्या तरुण तरुणी व स्त्री व पुरुषांचे केस गळतात त्यांनी तीळ आणि गूळ नेहमी खायला हवे, याने त्यांना निश्चितपणे फायदा होईल. ज्या मुलांचे व व्यक्तीचे दात हिरड्या कमजोर आहेत त्यांनी कमी गूळ असलेले लाडू किंवा तीळ भाजून चावून खाल्ल्यास त्यांना नक्कीच त्याचा फायदा होतो. मित्रांनो, यामुळे हिरडे आणि दात मजबूत होतात. त्याचबरोबर अर्धांगवायू, मूळव्याध यावर अतिशय उपयुक्त हे तिळगुळ ठरू शकतात. तिळगुळ बुद्धी वाढवणारे असून मेंदूचा पोषण करणारे आहेत. मित्रांनो, मकर संक्रांतीला आपल्याकडे तिळगुळ वाटण्याची परंपरा आहे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ आणि गूळ खाणे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आहे. हे दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने सणाच्या निमित्ताने का होईना थंडीच्या दिवसामध्ये त्याचं सेवन करणे अतिशय शरीरासाठी चांगलं ठरू शकते. मित्रांनो, यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस आणि जीवनसत्व भरपूर असतात. तसेच तिळाच्या सेवनाने शरीराला मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळते. यामध्ये असलेले कॅल्शियम, फॉस्फरस यासारख्या घटकांमुळे आपली हाडं मजबूत होतात. त्यामध्ये असणारे फायबर आणि अँटीऑक्सिडंटमुळे आपली रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. तसेच यामध्ये असलेल्या पौष्टिक घटकामुळे रक्तातील वाढलेले कोलेस्ट्रॉल देखील कमी करण्यास मदत होते. तर तसेच मित्रांनो, कॅन्सरचा धोकाही कमी होऊ शकतो. मित्रांनो, अर्धा चमचा तीळ खाऊन त्यावर कोमट पाणी पिल्यास थंडीचा त्रास कमी होऊन आपल्या शरीरातील उष्णता टिकून राहण्यास मदत होते. मित्रांनो, तीळ जर रोज जेवण केल्यावर खाल्ल्याने आपले मानसिक स्वास्थ्य चांगलं राहू शकतं. तीळ हे निरोगी त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. नैसर्गिकरित्या त्वचा मुलायम करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. अशा पद्धतीने तीळ आणि गूळ याचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. मित्रांनो, नवीन गुळाचा वापर करून लाडू तयार केल्यावर हमखास कफ वाढतो, म्हणून मुलांना देताना त्यावर गरम पाणी द्या, म्हणजे कफ वाढणार नाही. ज्या व्यक्तींना अजीर्ण झाले असेल त्यांनी तिळगुळ घेऊ नये.
मित्रांनो, त्याचबरोबर गर्भवती स्त्रींनी तिळगुळाचे लाडू प्रमाणातच खावे आणि ज्या स्त्रियांना रक्तस्रावाचा त्रास आहे त्यांनी तिळगुळ खाणं टाळावे. त्याचबरोबर मित्रांनो, त्वचा जर मुलायम हवी असेल तर तीळ आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. तिळात तेल असल्याने त्वचेची कांती सुधारते, त्यामुळे त्वचा कोरडी पडू नये यासाठी थंडीच्या सुरुवातीपासूनच तीळ खाल्ल्यास त्वचा कोरडी पडण्याचे प्रमाण हे कमी पडू शकते. तर मित्रांनो, हे होते तिळगुळ खाण्याचे प्रचंड असे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.